ठाणे जिल्ह्यातील मुरबाडमध्ये एसटी महामंडळाच्या सेवेतून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला 10 वर्षापासून PF आणि पेन्शन मिळालेले नाही. त्यामुळे कुटुंबावर उपासमारीची वेळ आल्यानं या कर्मचाऱ्यानं थेट राष्ट्रपतीकडे इच्छामरणाची विनंती केली. मुरबाडमधील राजेंद्र सरनोबत हे 10 वर्षापूर्वी एसटीच्या सेवेतून निवृत्त झाले. त्यानंतर त्यांना अजूनही त्यांची पेन्शन, PF मिळालेलं नाही. याबाबत त्यांनी आजवर अनेकदा मागणी, विनंती, पत्रव्यवहार, पाठपुरावा केला, मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नाही. त्यामुळे सरनोबत यांच्यासह कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली. ही ससेहोलपट सहन होत नसल्यानं अखेर निवृत्त कर्मचारी राजेंद्र सरनोबत यांनी राष्ट्रपतीकडे इच्छामरणाची मागणी केली आहे. परिवहन विभागाचे मंत्री हे ठाणे जिल्ह्यातलेच असून त्यांच्याच जिल्ह्यातल्या निवृत्त कर्मचाऱ्यावर ही वेळ येत असेल तर मंत्र्यांनी स्वतः यात लक्ष घालावं अशी अपेक्षा यानंतर व्यक्त होते.
मी राज्य परिवहन मंडळामध्ये सेवानिवृत्त कर्मचारी आहे. सेवानिवृत्त कर्मचारी असल्यामुळं माझी पेन्शन आज गेले 10 वर्ष महामंडळाच्या देखभाल आणि चुकीच्या कारभारामुळं मिळाली नाही. त्याकरता मी त्याचा पाठपुरावा परिवहन मंत्री, राज्यमंत्री, मुख्यमंत्री, राज्यपाल आणि राष्ट्रपती. आता शेवटी मी 10 वर्षात कंटाळलो, कारण एवढा मी तक्रारी करून माझी काही दखल घेतली नाही. म्हणून शेवटी मी राष्ट्रपतीकडं आता जीवनज्योत संपवण्याची मागणी केली. पण राज्य परिवहन सचिवाचे उत्तर आले. त्या उत्तराप्रमाणे त्यांनी या आम्हाला 1/1/2025ला का तुमचा UAN number हे जमा करून आम्ही लवकर देतो. पण आज 6 महिने आले तरी जे राज्य परिवहन महामंडळ काय त्याच्यावर हे नाही. त्यामुळं मला आता लकव्याचा आजार मारला. लकव्याचा आजार मारल्यामुळं मी माझं जीवन आता काय शाश्वती नसल्यामुळं जीवन संपवण्याची मागणी राष्ट्रपतीकडं केलेली.
Bureau report, AB Fast News, Murbad.